त्यांच्या दोन्ही पायांना आपल्यासारखी पाच पाच बोटं आहेत आणि बोटांची नखं तलवारीसारखी मोठी आहेत. त्यांच्या पाठीवर गरुड पक्षाच्या पंखासारखे दोन मोठे पंख आहेत. त्यांना पाठीमागे हत्तीसारखी लहान हत्तीची शेपटी आहे. हत्तीला कशी शेपटी असते तशी हत्तीची छोटी शेपटी आहे. त्यांच्या हातामध्ये शस्त्र नाहीत, स्वयंभू शस्त्र नाहीत. श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री प्रमुख बारावे पंचमहाभूत सीसे हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी त्यांना आपले कार्य समजावून सांगितले. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप आहेत, त्यांच्यासमोर बाराव पंचमहाभूत सिसे हे थांबलेले असताना त्यांनी त्यांना आपलं थोडक्यात कार्य समजून सांगितलं. ब्रह्मांडामधील सर्व चौतीस पृथ्वी यांच्या पोटामध्ये श्री प्रमुख अकरावे पंचमहाभूत कोळसा या अग्नीच्या रूपाने आहे. त्याचप्रमाणे ब्रह्मांडामधील सर्व पंधरा चंद्र आहेत, त्यांच्या पोटामध्ये देखील पृथ्वीप्रमाणे पोकळी आहे. चंद्राच्या पोटात पण पोकळीच आहे व त्यांच्या पोटामध्ये देखील श्री प्रमुख अकरावे पंचमहाभूत कोळसा यांचे वास्तव्य आहे व ते चंद्राच्या पोटामध्ये अग्नी बनून आहेत. चंद्राच्या पोटात पण अग्नी बनून आहेत. त्या अग्नीमुळे, त्यांच्या उष्णतेमुळे तसेच वायूमुळे चंद्र हा पृथ्वीप्रमाणे स्वतःभोवती एकसारखा गोल फिरतोय. म्हणजे चंद्राच्या पोटात पण पोकळी आहे आपल्यासारखी, त्याच्या पोटात पण कोळसा आहे, तो पण फिरतो. हा ब्रह्मांडामधील सर्व पंधरा सूर्य, पंधरा चंद्र, चौतीस पृथ्वी व नवग्रहाचे सर्व ग्रह यांच्या पोटामध्ये श्री प्रमुख बारावे पंचमहाभूत सिसे हे लोहचुंबक बनून आहेत. काय?
लोहचुंबक.
ब्रह्मांडामधील पंधरा चंद्र, पंधरा सूर्य, चौतीस पृथ्वी, नवग्रहाचे ग्रह, प्रत्येकाच्या पोटामध्ये सिसे आहेत कोळशाबरोबर आणि ते लोहचुंबक बनून आहेत. त्याच्या आत लोहचुंबक आहेत. सिसे हे लोहचुंबक बनून आहेत, लक्षात घ्या. लोहचुंबक बनून असल्यामुळे प्रत्येक ग्रह हा स्वतःभोवती एकसारखा गोल फिरत आहे. म्हणजे पृथ्वीच्या पोटात सिसे हे लोहचुंबक बनून आहेत, त्याच्यामुळे पृथ्वी, चंद्र, सूर्य, नवग्रह सगळे स्वतःभोवती जे फिरतात ते सिसे हे जे लोहचुंबक आहे त्याच्यामुळे ते सगळे एकसारखे फिरत आहेत. हा सूर्याच्या पोटामध्ये, ते बरोबर बघत जा,
हा नाही.
सूर्याच्या पोटामध्ये लोहचुंबक असल्यामुळे सूर्य हा पृथ्वीस आपल्याजवळ ओढून खेचून घेत असतो. म्हणजे सूर्याच्या पोटात लोहचुंबक असल्यामुळे सूर्य हा पृथ्वीला आपल्याजवळ ओढून घेतोय, लोहचुंबक. हा, त्याचप्रमाणे चंद्राच्या पोटामध्ये देखील लोहचुंबक असल्यामुळे चंद्र हा पृथ्वीस आपल्याजवळ खेचतोय. म्हणजे सूर्य पृथ्वीला खेचतोय. चंद्राच्या पोटात लोहचुंबक असल्यामुळं चंद्र खेचतोय. हा, चंद्र पण हा पृथ्वीला आपल्याजवळ खेचतोय. हा, खेचून ओढून घेत असतो, बरोबर. तसेच पृथ्वीच्या पोटामध्ये देखील लोहचुंबक असल्यामुळे पृथ्वी चंद्रास आपल्याकडे खेचून ओढून घेत आहे. म्हणजे सूर्याच्या पोटात लोहचुंबक असल्यामुळं सूर्य पृथ्वीला खेचून घेतोय, चंद्राच्या पोटात लोहचुंबक असल्यामुळं चंद्र पृथ्वीला खेचून घेतोय.
चंद्र
आलं का लक्षात? सगळे एकामेकाला खेचून घेतात. सूर्य हा पृथ्वीस आपल्याकडे खेचून ओढून घेत असतो, त्यावेळेस चंद्र देखील पृथ्वीस आपल्याकडे खेचून ओढून घेत असतो. त्यामुळे पृथ्वी ही वातावरणामध्ये चंद्र व सूर्य या दोघांच्या मध्ये आधांतरी तरंगत असते. तुम्ही झोपू नका ना हो, मनोहरबाई पण झोपतात आणि तुम्ही पण झोपताय.
नाही झोपत भाऊ, खरंच नाही झोपत. हो, तुम्ही नका झोपू.
हा, तुम्ही म्हणा तुम्ही डोळे झाका.
नाही झोपत भाऊ. माझं लक्ष आहे बरोबर.
सगळे ग्रह एकामेकाला खेचून घेतात,
ते खेचतात एकमेकांना
लवचिंबक असल्यामुळे.
त्याच्यामुळं <laughs>
दोघे जण.
वेगळा
शेजारी शेजारी बसल्यामुळे झोपतात, बरं का. त्याच्यामुळं पृथ्वी आदंतरी तरंगती. म्हणजे सगळे ग्रह जे आदंतरी तरंगतात ते सगळे एकामेकाला खेचून घेतात. हे बघा, त्या सूर्य पृथ्वीस आपल्याकडे खेचतो, त्यावेळेस पृथ्वीच्या पोटामधील लोहचुंबक हा चंद्रास आपल्याकडे खेचत असतो. याप्रमाणे सूर्य, पृथ्वी व चंद्र हे तिघे स्वतःभोवती गोल फिरत फिरत एकमेकांना आपल्याकडे खेचत ओढून घेत असतात. त्यामुळे सूर्य, पृथ्वी व चंद्र हे ग्रह वातावरणामध्ये आधांतरी तरंगत असतात.
पृथ्वीच्या पोटामध्ये लोहचुंबक असल्यामुळे पृथ्वी स्वतःभोवती गोल फिरत फिरत सूर्याभोवती ठराविक अंतर ठेवून गोल फिरत प्रदक्षिणा मारत असते. त्यामुळे चंद्र हा पृथ्वीभोवती गोल फिरत प्रदक्षिणा मारत असतो. अशा प्रकारे सूर्याभोवती पृथ्वी व चंद्र ठराविक अंतर ठेवून एकमेकाभोवती वातावरणामध्ये आदंतरी गोल फिरत असतात, प्रदक्षिणा मारत असतात. सगळेच एकामेकाला खेचून घेतात, त्याच्यामुळे सगळेच वातावरणात आदंतरी तरंगतात आणि एकामेकाला जवळ वाढतात, त्यामुळे ते काय खाली पडत नाहीत. आलं का लक्षात?
हं, आलं.
कर ना परत.